मी आज विधिमंडळात येण्यापूर्वी आझाद मैदानाला गेलो होतो आणि आझाद मैदानामध्ये एकतर विना अनुदानित शिक्षक आणि दुसरं म्हणजे गेले अनेक वर्ष आम्हाला घरं द्या ही मागणी करणारे गिरणी कामगार, या दोघांची आंदोलनं तिकडे सुरू आहेत. मला एका गोष्टीचं वैषम्य वाटलं, महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अधिवेशन इकडे सुरू आहे, लोकप्रतिनिधी इकडे आलेले आहेत, परंतु लोक ज्या व्यथा त्यांच्या वर्षानुवर्ष मांडतायत ते मात्र आझाद मैदानात तिकडे आंदोलन करतायत. साहजिकच आहे, शिक्षकांना सुद्धा आम्ही वचन दिले की आम्ही तुमच्या लढ्यामध्ये, तुमच्या न्याय हक्काच्या लढाईमध्ये तुमच्या सोबत आहोत. गिरणी कामगारांचा तर प्रश्नच नाही, कारण गिरणी कामगारांचा संप जर का तांत्रिकदृष्ट्या पाहिलं तर अजूनही सुरू आहे आणि त्यावेळेला या गिरणी कामगारांच्या तोंडाला पानं पुसण्यात आली. One third one third one third हा जो काही प्रकार केला गेला, गिरणी कामगारांची घरं तर गेलीच, गिरण्यांच्या जमिनी गेल्या, तिकडे टॉवर्स उभे राहिले, अनेक मॉल उभे राहिले आणि ज्या गिरणी कामगारांनी रक्त सांडून घाम गाळून ही मुंबापुरी मुंबई उभी केली, नवे संयुक्त महाराष्ट्रामध्ये आंदोलन करून ती मिळवून दिली, तो गिरणी कामगार मात्र स्वतःच्याच नगरीमध्ये बेघर झाला. आमच्यावरती नेहमी एक आरोप केला जातो जो अर्थातच खोटा आहे की शिवसेनेने मराठी माणसासाठी काय केलं. माझं सरकार जर का यांनी पाडलं नसतं तर साहजिकच आहे मी यांना सर्व गिरणी कामगारांना आणि सरकारी कर्मचाऱ्यांना देखील, पोलिसांना सुद्धा घरं द्यायला सुरुवात केलीच होती, पण विशेषतः गिरणी कामगारांना, पोलिसांना ही मुंबईमध्ये घरं दिली असती. पोलिसांना मिळत आहेत पण अजूनही दिली असती. आज आमची हीच मागणी आहे की एका बाजूला गिरणी कामगार हा मुंबई बाहेर फेकला जातोय, त्यांना शेलू आणि वांगडीमध्ये पाठवलं जातंय आणि धारावीच्या माध्यमातून अदानीला मात्र अख्खी मुंबई आंदण दिली जाते. तर आमची आग्रहाची मागणी आहे की गिरणी कामगारांना धारावीमध्ये घरं द्या धारावीकरांसोबत, आणि अदानींचे टॉवर हे शेलू आणि वांगडीला उभे करा. जाऊ दे तिकडे देवनार डम्पिंग ग्राउंडवरती अदानींनी जरूर टॉवर बांधावे, नाहीतरी त्यांना भरपूर टीडीआर मिळालेलाच आहे, तो टीडीआर त्यांनी देवनार डम्पिंग ग्राउंडवरती वापरावा, तो टीडीआर त्यांनी शेलू आणि वांगडीला वापरावा, तिथे सगळे टॉवर बांधा. पण ज्यांनी हक्कानी मुंबई मिळवून दिली त्या गिरणी कामगारांना मात्र तिथे पाठवण्याच्या ऐवजी गिरणी कामगारांना धारावीत घरं द्या. गिरणी कामगारांना कुर्ला मदर डेअरीची जी जमीन ही सुद्धा दिलेली आहे अदानीला, तर तिथे गिरणी कामगारांना घरं द्या आणि अदानींचे टॉवर हे शेलू आणि वांगडीला जाऊ द्या, आमचं काही म्हणणं नाही. देवनार डम्पिंग ग्राउंडवरती अदानींनी टॉवर बांधावे, आमची काही म्हणणं नाहीये. तर अशा या गोष्टी आहेत. आणि शिक्षकांना सुद्धा तुम्ही वाटेल तसं वेडवाकडं इतर कामं देऊन वापरून घेता, म्हणजे मराठीचा मुद्दा आता गरम झालेलाच आहे.
नुसता हिंदी सक्तीचा जी आर त्याचा विरोध करून चालणार नाही. तर मी मराठी माणूस माणूस आता एकवटलेला आहेच. आमचं म्हणणं परत परत सांगतोय की कोणत्या भाषेला विरोध नाही, पण सक्तीला विरोध आहे. त्याच्यामुळे हिंदी सक्तीच्या जी आरला विरोध करून उपयोग नाहीये, तर तो जी आर काढणाऱ्यांना, तो जी आर लादणाऱ्यांना, हिंदी सक्ती करणाऱ्यांना आपण विरोध केला पाहिजे. तर हे असे काही मुद्दे आहेत ज्याच्यावरती आता रोज चर्चा चालू आहे. एकूणच हा प्रकार सगळा जो चाललाय तो संतापजनक आहे. मीरा भाईंदरची मराठी माणसं अनेक वर्ष त्यांच्या मनामध्ये एक तो राग खदखदतोय. अनेक जण मला सांगतात की म्हणजे मध्ये मध्ये जे काही भेटत असतात सभ्यपणाने वागतायत आणि ते मला सांगतात की साहेब, सकाळच्या वेळेला ट्रेनमधनं येताना सुद्धा आम्हाला विचित्र दादागिरी सहन करावी लागते. तर ह्या शेवटी असंतोषाचा जर का स्फोट झाला तर त्याला जबाबदार हे सरकार असेल. नुसतं कमिशनरला त्यांच्या माथी खापर फोडून चालणार नाही. मुख्यमंत्री हे गृहमंत्री आहेत, त्यांची सुद्धा जबाबदारी आहे की त्यांनी सुद्धा सगळीकडे आपल्या राज्यात जसं कोरोनाच्या वेळेला माझं कर्तव्य मी पार पडलं, सरकारने कर्तव्य पार पडलं, आम्ही कोणताही भेदभाव न करता सगळ्यांची काळजी घेतली, तसं मुख्यमंत्र्याचं काम असतं एक पालक म्हणून, राज्याचा पालक म्हणून सर्व जनतेची काळजी घ्यायला पाहिजे. कोणतीही भाषिक दादागिरी आमच्यावरती होता कामा नये.
सर, मुख्यमंत्री यांनी आज विधान परिषदेमध्ये उत्तर देताना शिक्षक आंदोलनावर भाष्य केलं की महाविकास आघाडी यासाठी जबाबदारी आहे. तर त्यांच्या काळामध्ये.
बरं ठीक आहे, पण आता तुम्ही आहात ना, मग तुमचं तुम्ही का नाही देत? तुम्ही द्या ना. प्रत्येक वेळेला एक तर नशीब नेहरू या शिक्षकांच्या प्रकाराला जबाबदार नाहीत बोलले ते, नाही तर ते पण बोलायला कमी करणार नाहीत की नेहरूंमुळे शिक्षकांना विना अनुदानित राहावं लागलं. ते सगळे विनोदाचे सगळे त्यांचे त्यांची हास्यजत्रा पूर्ण पुरे झाली. आज ते बसलेत, गेले अडीच वर्ष तेच होते, त्याच्या आमच्याही आधी तेच होते, आता सुद्धा तेच आहेत. तर समजा आम्ही नाही करू शकलो, तुम्ही करा.
उद्धव जी,
गिरणी मुळामध्ये गिरणी कामगारांना तर घरं द्या, यांना आता जर का आम्ही नाही केलं तर तुम्ही द्या.
उद्धव जी, आज एक विधायक गुंडागर्दी करता है, गरीब जो कामगार थे उनकी पिटाई का एक वीडियो वायरल हुआ है कैंटीन का, उस बारे में।
मेरे पार्टी का है, मेरे पार्टी का नहीं हो सकता. एसएनसी एसएनसी गटाचा है ना तो, त्याचं नाम ही एसएनसी है, और क्या उससे उम्मीद कर सकते.
और वो बहुत बेरहमी से मारा।
लेकिन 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 ये भी मुझे लगता है कि कुछ ना कुछ चल रहा है. आ, मुख्यमंत्री जी को बदनाम करने का कुछ तो साजिश चल रही है. तो मुख्यमंत्री उन्होंने उनकी अँटेना जो है ऑन रखनी चाहिए. आणि मला असं वाटतं की असं जर का कोण वागत असेल तर मुख्यमंत्र्यांनी असं मी ऐकलं की त्यांच्यावरती सक्त कारवाई करण्याचे आदेश दिलेत, करतात की नाही ते थोड्या दिवसात कळेल. नाहीतर मग मी म्हणेन की मुख्यमंत्र्यांचं त्याला पाठबळ आहे की काय.